नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत ठरलं तर मग मालिकेविषयी. मित्रांनो, ठरलं तर मग मालिका नेहमीच चर्चेत असते, त्यामुळे मालिकेतील या ठिकाणी जे कॅरेक्टर आहे ते देखील खूप गाजतात. तर याचपैकी एक कॅरेक्टर आहे कुसुमताई. मित्रांनो, कुसुमताईंचं कॅरेक्टर सध्या खूप व्हायरल गेलेलं आहे आणि याच गोष्टीमुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या खऱ्या जीवनशैलीविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्यांचं नाव काय आहे, त्यांचा जन्म कुठला आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मित्रांनो, कुसुमताई यांचं नाव आहे दिशा आणि आडनाव आहे धनाडे. संपूर्ण नाव आहे दिशा धनाडे. मित्रांनो, त्यांची बर्थ डेट जी आहे ती 9/11/1990 सालची आहे आणि 2025 नुसार त्यांचं वय 35 असं सुरू आहे. मित्रांनो, त्यांची बर्थप्लेस जर आपण पाहिली तर कोल्हापूर महाराष्ट्र अशी त्यांची बर्थप्लेस आहे आणि एज्युकेशनमध्ये त्यांनी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे. मित्रांनो, कोल्हापूरमधूनच त्यांनी त्यांचं शिक्षण कंप्लीट केलेलं आहे. मॅरिटल स्टेटसमध्ये त्या मॅरिड आहेत. त्यांना एक छोटीशी मुलगी देखील आहे. तर मित्रांनो, त्यांची हॉबी म्हणजेच त्यांना डान्स करायला प्रचंड आवडतो. तर मित्रांनो, ही काही होती कुसुमताईंच्या खऱ्या जीवनातली माहिती. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करू शकता आणि तुमच्या मित्रांसोबत शेअरही करू शकता. धन्यवाद.